Morning guys. Rudra good morning बोल रुद्रा. बघू शकता आता आम्ही चाललो आहे एका ठिकाणी, तुम्हाला पण आमच्यासोबत घेऊन जातो आहे. सो तुम्ही राहा आमच्यासोबत. कुठे जातो आहे, कसं जातो आहे, कसा प्रवास होतो आहे ते तुम्हाला अपडेटच आम्ही देत राहू. ऐ
हाय.
भेटू थोड्याच वेळात. बघू शकता आता वाजले सकाळचे सात दहा दहा आहेत तरी पण ऊन बघा किती आहे. पुढे बसले आणि पाठी बसली आहे. चाललो आहे ठिकाणी. आता एका ठिकाणी आम्ही खाण्यासाठी थांबलो आहे. बघू शकता हेरंब ऑलमोस्ट दीडशे किलोमीटर आम्ही आलो आहे. अजून एक तासाचा प्रवास आहे. मग दाखवू आम्ही कुठे जातो आहे. चला ब्रेकफास्ट करूया. रेस्टॉरंट छान आहे, किती छान केलंय. हाय ऐकच ना. रुद्रा दमलाय, झोपला होता तो, सो आता उठलाय. कुठे जाते बाबू आपण? सरप्राईज. कुठे जाते आपण? गोवा. गोवा. कोणाच्या गोवाला नाही जाते आपण. सरप्राईज. ऑर्डर केला होता मिसळ पाव आणि हे काय
हे आंबोळी स्पेशल.
काय खात नाही.
दादा, एक सिंगल हे मिळेल आंबोळी, एक सिंगल आंबोळी द्या आणि थोडी चटणी द्या.
आणि चटणी.
आणि चहा आहे, ज्यूस आहे कोणता? ज्यूस आहे ना? हे प्रीती मिल्कशेक आहे. हा मागवतो मी.
छोटी बोल पेप्सी.
मला एक आंबोळी द्या, एक चटणी द्या आणि चहा सांगा मला.
चहा सांगितले ना?
सांगितलं नाही, सांगितलं.
किती चहा करू स्पेशल?
एकच ना, एकच ना. आणि एक छोटाला थम्सअप द्या आणि थोडी चटणी द्या ना पाहिजे. पेप्सी चालेल.
चलो, हम हमारे डेस्टिनेशन पर पहुंचने वाले हैं विद इन टेन मिनट्स. देखिए देखिए. रुद्रा, किती मिनिटं दाखवतायत बाबू? अयो यो, म्हापसा. वरचं हे करणार. किती सुंदर सुंदर घर आहेत ना इथे, सगळं बंगलो आहे.
Welcome Goa. आहे आणि एक सोळा तारीख.
पहुंच गए हमारे होटल में,
काय पियला आहे ते? हा,
रेस्टॉरंट मध्ये. हो.
ठीक आहे, चालेल. एक मागव.
बघू शकता, जस्ट रीचेड हॉटेल. व्ह्यूज आहे, स्विमिंग पूल. हे आपल्याला रूम दिली आहे.
पाणी नाही.
रूम बघू शकता, मोठा एकदम प्रेशियस रूम आहे. आणि बघू शकता, पोचलो आम्ही हॉटेलमध्ये, चेंज केलं. आता आम्ही चाललो आहे, कुठे चाललो?
बीचवर.
बीचवरती.
बागा तोरा.
बघा तोरा. सो आमचा आउटफिट तुम्ही बघू शकता.
आमची गाडी दाखव.
रेड आहे, रेड रेड, लाल परी.
रुद्रा चालवणार आहे.
सो ही गाडी आहे, ही हायर केली आहे. फोर व्हीलर नेत नाही आहे. आमची मॅडम तिथे उभी आहे. सो ह्या गाडीने आम्ही जातोय.
चला ए गो गोवा.
बघा बाहेर.
चला.
तुम्हाला दाखवतो आम्ही कॅमेरानी. ऊन आहे प्रचंड.
पेट्रोल भरायचं.
पुढे गाडी.
काय पहिलं
आता तू चल कुठे नेतोयस तिथे.
पहिले
काय करून पिऊया.
अरे पहिले बीचवर जायचं.
झोप झोप झोप.
चल
काय
ना काय बाय.
हा. तिकडनं हे घे लेफ्ट. अरे बीच आला ना आता बाबा. आठ मिनिटं, आठ मिनिटं दाखवतो.
हे आहेत शॉप, गोव्यामधली शॉप.
अरे आला ना गाडी.
गाड्या पार्किंग मध्ये.
काय आता आम्ही पोचलोय गोव्याला कलंगूट बीचवरती. तुम्ही हे सर्व शॉप्स बघू शकता कसे आहेत, सर्व कपड्यांचे शॉप्स आहेत. हे बघा, हे दोघं इकडे खरेदीसाठी थांबले आहेत. काय घेताय? <laughs> आता आम्ही चाललोय बीचवरती, तुम्ही बघू शकता. बघा आमच्या मॅडम कशा तयार झाल्यात बीचवरती जाण्यासाठी. आणि रुद्राला तर काय पाण्यातच भिजायचं म्हणून त्याने कपडे पण चेंज नाही केले. तर आपण जाऊया कलंगूट बीचच्या बीचवरती आंघोळ करायला. बघूया किती गर्दी आहे, बघू शकता ह्या बीचवर कलंगूटच्या. बघू शकता आता तुम्ही, आम्ही आता बीचवर आलोय. बघू शकता कसं आहे, हे हॉटेल आहे, छान असं हा बीच आहे. आता आम्ही जरा जातोय, रुद्राला पाण्यात खेळायचंय, थोडा वेळ त्याला खेळवतो आणि मग पुन्हा येतो तुम्हाला पुन्हा. आपण बघू शकता हा बीच. हाय बघ प्रीती, काय ही बघा, ही फोटोसाठी आता चालली आहे बघा. चला भेटूया थोड्या वेळाने पुन्हा.
इकडे बघा मॅडम, <laughs> फिरा एकदा एकदा, टर्न टर्न. गोव्याची मजा घेत आहेत. हे बघू शकता, I love Goa. हा सुंदर असा समुद्र किनारा आहे गोव्याचा. बघा गर्दी किती आहे, बघू शकता. I love Goa. Hi.
आगे चलो आगे। चलो भाई साहब, बच्चों को लेके उधर जाने का है नहाने के लिए, इधर अलाउ नहीं है किसको भी। चलिए यहाँ से बाहर निकलो, चलो सामान उठाओ, आगे जाओ उधर। आगे जो पानी में बैठे उठिए वहां से, आप उठिए उठिए वहां से, आगे चलिए उधर लाल पीला झंडा लगा उधर जाके बैठो। चलो मैडम उठिए, आगे जाने का उधर, चलो सब लोग।
आता ऑर्डर केलाय आम्ही चिकन. चल ना खायला. आता जरा आम्ही खातो, भूक लागली आम्हाला.
काय करू?
खातोय बघ कसा, दात नाहीत त्याला. <laughs>